मराठा मोर्चानं नवी मुंबईतल्या सीवूडमधलं तांडेल मैदान कारच्या पार्किंगमुळे सध्या खचाखच भरलेलं आहे. तिथल्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कृष्णा केंडे यांनी.
नवी मुंबईच्या तांडेल मैदानावरती आहे. वेळ सकाळी साडेनऊ वाजताची आहे आणि आत्ताच आपण ही सगळी पार्किंगसाठी मैदानं दिली होती. नवी मुंबईमध्ये पाच मैदानं आहेत, तर ती आत्ता अशा प्रकारे पूर्णपणे भरलेली आपल्याला पाहायला मिळतात. ही छोटी वाहनं आहेत, मात्र मोठी वाहनं जी आहेत, बसेस आहेत, त्या एकतर्फी अशा रस्त्यावरती लावलेल्या आपल्याला पाहायला मिळतात आणि दुसरीकडे रस्त्यावरती या फोर व्हीलर्स देखील लावलेल्या आहेत आणि त्यामुळे आता सगळी ग्राउंड जी आहेत ते खचाखच भरलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि रस्त्याच्या दुतर्फा देखील वाहनांची या ठिकाणी पार्किंग आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि हे खरं तर नवी मुंबई हे मराठवाडा असेल, त्यानंतर पुणे, नगर, सोलापूर या सगळ्या जिल्ह्यातून लोक या नवी मुंबईतूनच मुंबईमध्ये प्रवेश करतात आणि त्यामुळे इथे वाहन व्यवस्थांचा चोख बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि मोठ्या प्रमाणावरती मराठा बांधव जे आहेत ते या ठिकाणी मोर्चासाठी मुंबईत दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि ही सगळी जी ग्राउंड्स आहेत ते वाहनतळस आहेत ती पार्किंग फुल झालेली आहे आणि आणखीन देखील मुंबईमध्ये लोकांचा जो ओढा आहे तो येतोच आहे आणि त्यामुळे अशा रस्त्यावरती लोकांना आपल्या गाड्या लावायला लागल्यात आणि मुंबईमध्ये जे पाच वाहनतळ देण्यात आली होती ती पूर्णपणे पॅक झालेली आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरा मोहम्मद समीसह कृष्णा केंडे, ABP MAJHA, नवी मुंबई.